या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची, मोठी आणि लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, 3000 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. जुलै प्लस ऑगस्टचे पैसे तुम्हाला खात्यामध्ये मिळणार आहेत. संपूर्ण माहिती जी काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर दर महिन्याला तुम्हाला बघा महिन्याअखेर किंवा सणासुदीच्या दिवशी, तर पूर्ण व्हिडिओ बघा. दर महिन्याला किंवा सणासुदीच्या दिवशी तुम्हाला बघा 3000 रुपये जमा होणार आहेत. बघा, रक्षाबंधनचे केले जाणार आहेत, त्यामुळे पुढच्या महिन्यात रक्षाबंधन सण आहे, त्यामुळे या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा पुढे बघा, यावर्षी महिलांचे रक्षाबंधन जोरदार होणार आहे, कारण त्यांना 3000 रुपये जे सरकार आहे महिलांना 3000 रुपये रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार आहेत. संपूर्ण माहिती आपण बघूया, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्ट हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. जुलैचा हप्ता महिन्याअखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. दरम्यान आता जुलैचा जो हप्ता आहे, ठीक आहे, जुलैचा जो हप्ता आहे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो किंवा ऑगस्टचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत असल्याचे सांगण्यात येत आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींनो, दर महिन्याला महिन्याअखेर किंवा सणासुदीच्या दिवशी तुम्हाला हे पैसे खात्यात जमा केले जाणार आहेत 3000 रुपये. तसेच पुढे बघा, थोडक्यात तुम्हाला सांगतो, सांगायचे झाले तर ही तुम्ही दिवसातून एकदा UPI करत असाल तर किंवा 20 वेळा या मर्यादा सर्वांना लागू होतील. अशातच तुम्ही वारंवार बॅलन्स किंवा स्टेटस तपासले नाही तर तुमच्यासाठी कोणतीही समस्या जी आहे ती उद्भवणार नाही. हे बद्दल प्रत्यक्षात मोठे ट्रान्झॅक्शन करणाऱ्या वापरकर्त्यांसाठी लक्षात घेऊन केले जात आहेत, कारण यामुळेच नकळतपणे सिस्टमवर जास्त भर पडत आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. तसेच महाराष्ट्रावर मोठे संकट उरले, फक्त काही 8 जिल्हे जे आहेत त्यांना रेड अलर्ट. बघा, राज्यात पुन्हा पावसानं जोर पकडलेला आहे. पुढील 24 तासांमध्ये हवामान विभागाकडून IMD बघा, IMFD महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. बघा, हवामान विभागाकडून पश्चिम आणि महाराष्ट्रातील महत्त्वाची माहिती आहे. तसेच लाडक्या बहिणींना या योजनेत जुलै आणि ऑगस्टचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. जुलैचा हप्ता या महिन्याअखेरीस किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. दरम्यान आता जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहे. मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट घेऊन आलो आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला DBTद्वारे हस्तांतरण केले जाणार आहे. DBTद्वारे हस्तांतरण तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. लक्षात घ्या ताईंनो, सर्वात मोठी अपडेट आहे. 1500 रुपये, 1500 रुपये टोटल तुम्हाला हे 3000 रुपये, 3000 रुपये मिळणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण चॅनलच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत मी नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे जून प्लस जुलैचा हप्ता, जुलै प्लस ऑगस्टचा हप्ता जो आहे तुमचा, जून प्लस जुलै आणि जुलै प्लस ऑगस्ट असे हप्ते तुमच्या खात्यामध्ये हे एकत्रित जमा होऊ शकतात. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ताईंनो, तुम्हाला जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.